राहुल गांधींच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणूक फिक्सिंगच्या आरोपांना फडणवीसांचं सडेतोड उत्तर. जनतेनं ज्यांना नाकारलं ते आता जनादेशाला नाकारतात. वृत्तपत्रांमध्ये लेख लिहून फडणवीसांचा हल्लाबोल. अमित शहा आणि फडणवीसांनी निवडणुकीसह लोकशाही सुद्धा हायजॅक केली, संजय राऊतांचा हल्लाबोल. तर महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीतील हेराफेरीबाबत निवडणूक आयोगानं उत्तर द्यावं, सुप्रिया सुळेंची मागणी. राज ठाकरेंबरोबर युतीसाठी मातोश्रीवर झाली बैठक. युतीच्या चर्चांची जबाबदारी अनिल परबांवर. ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते चंद्रकांत खैरेंचा मोठा गौप्यस्फोट. ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चेला अमित ठाकरेंकडून दुजोरा. नवी मुंबईतील मनसेच्या कार्यालयाच्या उद्घाटन कार्यक्रमावेळी अनौपचारिक गप्पांमध्ये अमित ठाकरेंचे युतीबाबत स्पष्ट संकेत. राष्ट्रवादीच्या मिलनाबाबत अमोल मिटकरींचं मोठं वक्तव्य. पांडुरंगाची इच्छा असल्यास आषाढी एकादशीपर्यंत बहीण भाऊ एकत्र येतील. मिटकरींच्या वक्तव्यामुळे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चांना पुन्हा उधाण. सगळ्यांचा बाप म्हणून भाजपचा मुख्यमंत्री बसलाय. Dharashiv मधून मंत्री नितेश राणेंचा शिंदेच्या सेनेला इशारा. तर आपण महायुतीमध्ये आहोत याचं नितेशनं भान राखावं, शिंदेच्या शिवसेनेचे आमदार निलेश राणेंचा सल्ला. Sangli तील ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते चंद्रहार पाटलांचा उद्या शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश. एकनाथ शिंदेच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश सोहळा. चंद्रहार पाटलांना विधान परिषदेची आमदारकी मिळण्याची शक्यता. खासदार उदयनराजेंच्या कॉलर उडवण्याच्या स्टाईलची चिमुकल्यांमध्ये सुद्धा क्रेज. 3 वर्षांच्या ओजसनं केली उदयनराजेंची नक्कल. ओजसची ऍक्टिंग पाहून राजेंनी जोडले हात. रत्नागिरीतील बाव नदी पुलाजवळ टँकर आणि मिनी बसचा भीषण अपघात. टँकरमधून गॅस गळती झाल्यानं एक गोठा, 2 गाड्यांना आग. मुंबई गोवा महामार्गावरची वाहतूक सुद्धा काही काळ ठप्प. संभाजीनगरच्या हर्सुल परिसरामध्ये कंटेनर घरात शिरला. चालकाचं नियंत्रण सुटल्यानं भीषण अपघात. घराचं आणि गोठ्याचं मोठं नुकसान. Amravati मध्ये 17 वर्षांच्या विद्यार्थिनीची आत्महत्या. वैद्यकीय शिक्षणाचा खर्च परवडत नसल्याच्या चिंतेतून टोकाचं पाऊल. मेडिकलच्या नीट परीक्षेची करत होती तयारी. भारत पाकिस्तान दरम्यान मी शस्त्रसंधी घडवून आणली नसती तर आण्विक युद्ध झालं असतं. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचं पुन्हा वक्तव्य. व्यापार थांबण्याची धमकी दिल्याचाही आरोप.